Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
त्या चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस नसेल त्यांना दररोज 50 रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर 16 सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. 3 लाखाची रिक्षा, दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी, 150-200 रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात 50 रुपये दररोज दंड घेतलं तर हा रिक्षावाला जगणार कसा? आज जवळजवळ 16,000 रिक्षापैकी 6,000 रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ 60, 70, 80, जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल. कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. मोर्चाने हा प्रश्न थांबणार नाही. आषाढी एकादशीच्या पूजेकरता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पंढरपूरला येणार आहेत. आमच्या 72 रिक्षा चालकांनी निर्णय केलेला आहे, आम्ही रिक्षावर काळे आणि पिवळे झेंडे लावून पंढरपूरला जाणार. किती अडवायचं अडवा, किती बंदोबस्त ठेवायचं ठेवा, किती लोकांना तुरुंगात घालायचं घाला, पण घेराव घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
अडवणूक केली जाणार नाही. अडवणूक केली जाणार नाही.
आता अडवतील आम्हाला, आत घालतील आम्हाला, घेराव करणारे घेराव करतील, पत्ता सुद्धा लागणार नाही. आमचा रिक्षावाला असा आहे, पोलिसाला जे केस सापडत नाही ते रिक्षावाला उडकून काढतो, एवढा मजबूत रिक्षावाला आहे आमचा.
म्हणून याची काळजी आम्हाला नाही, आम्ही सगळे आत राहू, पण आमचे रिक्षावाले गनिमी कावा वापरतील. छत्र शिवरायांनी आम्हाला सांगितलं, गनिमी कावा करा आणि आपलं लढा यशस्वी करा. रिक्षावाल्याला सांगतो, टिळा लावा, विठ्ठल आणि रुक्मिणीचं मूर्ती हातात धरा आणि जावा मुख्यमंत्री.
शासनाने या रिक्षा व्यवसायाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि बदलून हा जो नियम आहे फिटनेस संपल्यानंतर रोज 50 रुपये दंड, हा कुणालाही भरणं शक्य नाही. मग भले त्याची रिक्षा रोज 1000 रुपये जरी कमवत असेल तरी त्याला ते भरणं शक्य नाही. कारण फिटनेस संपल्यानंतर पासिंगसाठी जेव्हा रिक्षा उभी करायची असते तेव्हा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रिपेरी करावं लागते. त्याचा खर्चसुद्धा नाही नाही म्हटलं तरी 50-50 हजार रुपये असतो. बँकेचं कर्ज, कुटुंब, मुलांचं शिक्षण या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर रिक्षा चालकांना या दंडाच्या अटीतून सरकारने वगळावं असं आज आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि रिक्षा चालकांची एकजूट आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ह्याच्यावर रिक्षा चालक आंदोलन करतायत. सोलापुरात सुद्धा कृती समितीमार्फत आम्ही आंदोलन करतो आणि मला विश्वास आहे की सोलापूरमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही एकजूट दाखवली तेव्हा तेव्हा आमचा विजय झालेला आहे. आता सुद्धा आम्ही केंद्र सरकारला वाकवल्याशिवाय सोडणार नाही.
संयुक्त कृती समिती सोलापूर यांच्यामार्फत आज जे भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमचे नेते माजी आमदार नसर आडम मास्तर साहेब आणि अभ्यासू नेते प्रकाश आडमकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचा उद्देश एकच आहे की सरकारला जे जाब विचारण्याचं काम आहे, आपले निवेदने झालेले आहे, आपण RTOला, माननीय परिवहन आयुक्तांना, माननीय परिवहन मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना यांना निवेदने दिलेले आहे, पण आता कृती करण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठी आम्ही आमचे नेते मंडळींसोबत आज रस्त्यावर उतरलेले आहे. आणि येणाऱ्या काळात जसे आमचे अध्यक्ष साहेबांनी आणि आमचे नेते साहेबांनी सांगितलेले आहे की 16 तारखेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा घेराव करू, ते घेराव करणारच. आम्ही रिक्षा चालक कसल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री साहेबांना घेराव करून आमच्या हक्काची मागण्या मान्य करून घेणारच, हे एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.